सांगलीत स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेच्या रास्ता रोको आंदोलन. माळेगाव तालुक्यातील चार वर्षीय चिमुकलीवरील अत्याचार व निर्घृण हत्येचा तीव्र निषेध. माळेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चार वर्षांच्या निरागस चिमुकलीवर झालेल्या अमानवी अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेविरोधात सांगलीत आज स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेतर्फे जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या भयंकर कृत्याबद्दल संताप व्यक्त करत समाज बांधवांनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली. रास्ता रोको दरम्यान नागरिकांनी संतप्त स्वरात घोषणाबाजी करत प्रशासनाला जाग येण्याचे आवाहन केले. या आंदोलनामुळे परिसरात काही काळ वाहतुकीवरही परिणाम झाला. यावेळी संस्थापक अध्यक्ष उदयदादा घाडगे यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिली.
आज महाराष्ट्रातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात चार वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून त्याच्या निर्घृणपणे त्याच्या खून करण्यात आला. अगदी त्याच्या तोंडावर दगड मारून त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आलेला आहे. असे प्रकार आज वारंवार घडत असून यापूर्वीही राजगुरुनगर येथे गोसावी समाजातील हाच प्रकार घडलेला आहे पुण्यातील. त्याच्यानंतर सांगलीतील मिसबा फारुख जातकर याच्यावर तेच विषय झालेला आहे. त्याच्यानंतर आर्या साताऱ्यातील, त्याच्यानंतर हे आत्ता प्रज्ञा जे डोंगराळे गावातील असून आमचे आज असे आहे की सांगणे की राजकारणी लोक सत्ता यंत्रणासाठी सत्तेसाठी आज C I T, C B I, police यंत्रणा तसेच ई डी अशी यंत्रणा राबवून ते सत्तेसाठी आज यंत्रणा राबवत आहे. आणि हे जे कृत्य घडत आहे याच्यासाठी त्यांनी कोणतेही कायदा सुव्यवस्थेचा भाग म्हणून काहीही केलेलं नाही. तर आज असे वाटते की एकंदरीत प्राण्यामध्ये प्राण्यामध्ये जनावरांमध्ये आज आमच्या लहान चिमुरड्या सुरक्षित आहे असे एकंदरीत दिसते. प्राण्यामध्ये सुद्धा आमच्या चिमुरड्या सुरक्षित आहे, पण माणसामध्ये सुरक्षित नाही. तरी माझी आपणामार्फत या राज्य सरकारला व केंद्र सरकारला विनंती आहे की त्यांनी संसदेत, राज्यसभेत, विधान परिषद व अधिवेशनात त्यांनी अशा घटना करणाऱ्या अशा घट कृत्य घटना करणाऱ्या नराधमास ज्या ठिकाणी त्यांनी कृत्य केले त्याच ठिकाणी त्यांना जाहीरपणे फाशी तात्काळ देण्याची कायदा सुव्यवस्था त्यांनी अशा पद्धतीने कायदा करावा, संसदेत, अधिवेशनात, राज्यसभेत, विधानसभेत असा कायदा आणा की जेणेकरून त्या अशा घटना करणाऱ्यांना, ज्या चिमुरड्यावर अत्याचार करणाऱ्यांना घटनास्थळी फास्ट ट्रॅक कोर्टात तीन महिन्याच्या आत केस चालवून घटनेच्याच ठिकाणी त्याच गावात तिथेच त्यांना जाहीरपणे फाशी देण्यात यावी. तरी मग आज आम्ही पूर्ण गोसावी समाज व इतर संघटनेच्या माध्यमातून आज दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयापुढे एक छोटेसे रस्ता रोको आंदोलन छेडलेले आहे. तरी जर प्रसंगी असे प्रकार वाढतच राहिले तर कायदा कुणीही न जुमानता कायदा न्याय देईल हे कुणी वाट न पाहता आम्ही स्वतःच अशा हरामखोराला, नराधमाला ठेचून पोलीस स्टेशनमध्ये शिरून मारू, हे आज मी संघटनेच्या माध्यमातून सांगतो.
त्यांनी म्हटले, चार वर्षांच्या चिमुकलीवर झालेले हे अमानवी कृत्य संपूर्ण मानवजातीला लज्जास्पद आहे. अशा नराधमांना तात्काळ अटक होऊन फास्ट ट्रॅक कोर्टाद्वारे कठोरात कठोर आदर्श ठरेल अशी शिक्षा झाली पाहिजे. पीडित कुटुंबाच्या न्यायासाठी आमची संघटना ठामपणे उभी राहील. उदयदादा घाडगे यांनी प्र प्रशासनाला इशारा देत पुढील काळात हा लढा अधिक तीव्र करण्याची भूमिकाही स्पष्ट केली.
काढून तुमच्यापर्यंत घेऊन आलोय.
या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला असून आरोपींना त्वरित शिक्षा मिळावी म्हणून समाजात तीव्र आक्रोश व्यक्त होत आहे.
यांना जर योग्य पद्धतीने आत्ताच्या आता जबाब घेतला नाही तर रस्ता रोको रोको होणार नाही.